मानवतेचे महान पुजारी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जन्मदिवस तीस एप्रिल म्हणून श्री गुरुदेव सेवा मंडळ नेरीच्या वतीने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा ग्रामजयंती उत्सव साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने प्रत्येक वार्डामध्ये सामुदायिक प्रार्थनेचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि या प्रार्थनेच्या महत्वावर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा प्रचार प्रसार व्हावा, गावात जनजागृती व्हावी याकरिता मान्यवरांचे प्रार्थनेचे महत्वावर मार्गदर्शन होणार आहे. आणि या कार्यक्रमाची सांगता तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला सकाळी पाच वाजता सामुदायिक ध्यान आणि त्यानंतर साडेसहा वाजता रामधून आणि त्यानंतर दुपारी बारा वाजता भजनावली आणि त्यानंतर महाप्रसाद होत आहे. अशा प्रकारे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तरी समस्त भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी Pundalik Gurunule, Vidarbha bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.